तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
इस्लामपूर-वडगाव गड रस्ता कामाबाबत ग्रामस्थांची चिंता. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात येणारे इस्लामपूर गाव सध्या रस्ता समस्येमुळे चर्चेत आले आहे. या गावाचा गट ग्रामपंचायत वडगाव गड असून गावातील रस्ते दुरवस्थेत आहे. सध्या ग्रामस्थांना धानोरा, सुप्पलसी, मोदीपूर, घोडाडा मार्गे इस्लामपूर गाठावे लागते, ज्यामुळे वेळ आणि खर्च अधिक होतो. सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावर प्रश्नचिन्ह. इस्लामपूर ते सिंग टापरी उपवास धरण मार्गावर सध्या रस्त्याचे काम सुरू आहे, परंतु ठेकेदाराकडून हे काम दर्जाहीन पद्धतीने होत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. ठेकेदाराने स्वतःच्या शेतीजवळील मटेरियल वापरल्याचे समोर आले असून त्यामुळे रस्त्याचे काम नीट होत नसल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. प्रशासनाने दखल घेण्याची गरज. रस्त्याच्या दर्जाबाबत स्थानिक प्रशासनाने लक्ष घालण्याची गरज आहे. जर ठेकेदाराकडून दर्जाहीन काम झाले तर भविष्यात हा रस्ता पुन्हा खराब होईल आणि शासनाचा निधी वाया जाईल, अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. या भागातील ग्रामस्थांना रोजच्या प्रवासासाठी योग्य सुविधा मिळाव्यात यासाठी लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. विकासासाठी रस्त्यांचे महत्त्व. रस्ता हा ग्रामीण विकासाचा कणा मानला जातो. बुलढाणा जिल्ह्यातील या भागातील गावांची एकमेकांशी जोडणी सुलभ झाली तर शिक्षण, आरोग्य आणि व्यवसायाच्या संधी अधिक वाढतील. शासनाने इस्लामपूर व वडगाव गड दरम्यानचा शॉर्टकट रस्ता मंजूर करून तातडीने काम हाती घ्यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. कामाच्या पारदर्शकतेवर भर. ग्रामस्थांच्या मते ठेकेदारांनी आणि प्रशासनाने रस्त्याच्या कामात पारदर्शकता ठेवणे अत्यावश्यक आहे. स्थानिकांनी याबाबत तक्रारी व मागण्या वेळोवेळी केल्या असून आता त्या गंभीरतेने घ्याव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दर्जेदार रस्ता तयार झाल्यास प्रवासाच्या समस्या सुटून स्थानिक विकासालाही चालना मिळेल. इस्लामपूर आणि वडगाव गड यांच्यातील रस्ता हा केवळ प्रवासाची सुविधा नसून ग्रामविकासाचे दार आहे. शासन आणि ठेकेदारांनी जबाबदारीने काम केल्यास नागरिकांना दीर्घकाळ टिकणाऱ्या सुविधांचा लाभ होईल. सध्या सुरू असलेल्या कामाकडे शासनाने विशेष लक्ष देऊन दर्जेदार काम करून घ्यावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे.